आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने अंबाड्याची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सुरुवातीला अंबाड्याची भाजी स्वच्छ निवडून ती धुवून घेतली. ही भाजी आता आपण चिरून घेऊया. भाजी शक्यतो चिरूनच घ्या, जेणेकरून उंडे बनवताना ते एकसारखे असे तयार होतील. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी चांगलं गरम झाल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. राहिलेली भाजी देखील अशीच चिरून घेऊया. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये डाळ आणि शेंगदाणे घालायचे आहेत. त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ आणि थोडेसे शेंगदाणे स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून घेतले. डाळ आणि शेंगदाणे शक्यतो भिजवूनच वापरा, म्हणजे लवकर शिजतील. त्यानंतर गरम झालेल्या पाण्यामध्ये सुरुवातीला डाळ आणि शेंगदाणे घालायचे आहेत. नंतर चिरून घेतलेली अंबाड्याची भाजी घालायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आपल्याला जास्त वेळ शिजवायची नाही आहे, फक्त याची उकळी काढून घ्यायची आहे. जर आपण भाजी जास्त वेळ शिजवली तर एकदमच चिकट होईल, त्यामुळे भाजी जास्त वेळ शिजवायची नाही. त्याचबरोबर डाळ आणि शेंगदाणे भिजवलेले आहेत, त्यामुळे ते लगेचच शिजतील. त्यानंतर एका चाळणीवरती ही भाजी नितळून घ्यायची आहे. भाजी नितळून घेतल्यानंतर थंड पाणी घालून ही भाजी दोन ते तीन वेळा व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. भाजी धुतल्यामुळे आंबाड्याच्या भाजीमधला चिकटपणा आणि आंबटपणा थोडासा कमी होईल, त्यामुळे थंड पाण्याने ही भाजी शक्यतो दोन ते तीन वेळा व्यवस्थित अशी धुवून घ्या. त्यानंतर हाताने पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित अशी चोळून धुवायची. दोन ते तीन वेळा धुवून झाल्यानंतर भाजीमधलं पूर्ण पाणी आपल्याला हाताने पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजी एकसारखी अशी सरसरीत तयार होईल. त्यानंतर एका ताटामध्ये ही भाजी काढून घेतली. थोडासा लसूण, मिरची, कोथिंबीर आणि जिरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये बारीक करा किंवा मग मिक्सरमध्ये बारीक केलं तरी चालेल. त्यानंतर ही भाजी आपण कढईमध्ये काढून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित आपली भाजी मिक्स करता येईल. त्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये ज्वारीच्या कण्या घालायच्या आहेत. या कण्या देखील मी रात्रभर भिजवून घेतल्या. आंबाड्याच्या भाजीमध्ये शक्यतो पूर्वी ज्वारीच्या कण्याच वापरल्या जायच्या, त्यामुळे मी ज्वारीच्या कण्या घेतल्या. त्यानंतर याच्यामध्ये हळद, चवीपुरतं मीठ, थोडासा हिंग आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. बघू शकता अगदी सरसरीत अशी ही भाजी तयार झालेली दिसेल. त्याचबरोबर ज्वारीच्या कण्या घातल्यामुळे ही भाजी अगदी सात ते आठ दिवस खराब होत नाही, त्यामुळे या भाजीमध्ये शक्यतो ज्वारीच्या कण्याच वापरल्या जातात. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याचे गोल गोल उंडे बनवून घ्यायचे आहेत आणि तेल लावलेल्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे उंडे आता आपल्याला गॅसवरती कढईमध्ये थोडंसं पाणी घालून फक्त याच्यातली कणी शिजेपर्यंतच शिजवून घ्यायचे आहेत, कारण आपण भाजी आणि डाळ शेंगदाणे सुरुवातीला चांगले उकळून घेतलेत, त्यामुळे शेंगदाणे आणि डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. फक्त ज्वारीच्या कण्या शिजेपर्यंतच ही भाजी शिजवून घ्यायची आहे.
कण्या देखील भिजवलेले असल्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळे शक्यतो ज्वारीच्या कण्या भिजवूनच घ्या. जर कच्च्या कण्या वापरल्या तर त्या लवकर शिजत नाहीत. दहा मिनिटांनंतर चेक करून बघायचं आहे. ज्वारीच्या कण्या शिजल्यानंतर गॅस बंद करून ही भाजी गॅसवरून उतरून घ्यायची आहे. पूर्वीच्या काळी प्रवासामध्ये ही अशी अंबाड्याची भाजी करून नेली जायची, कारण सहा ते सात दिवस ही भाजी खराब होत नाही. त्याचबरोबर आपली आजी किंवा मग आई देखील अगदी अशाच पद्धतीने ही भाजी बनवायची. आजकाल बऱ्याच पद्धतीने ही अंबाड्याची भाजी बनवली जाते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.